श्री स्वामी समर्थ, जय गजानन. सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आपल्यापैकी बरेच जण असे आहेत की ज्यांना महाराजांची सेवा करायची खूप इच्छा आहे, पण त्यांना गजानन महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून किंवा देवघराजवळ बसून सेवा करायला जमत नाही. एकतर वेळेअभावी जमत नाही किंवा काही अडचणी असतील तुमच्या, त्यामुळे तुम्हाला महाराजांची सेवा करायला जमत नाही. मग खूप इच्छा असून सुद्धा आपण सेवा करू शकत नाही. मग खूप मनात वाईट वाटतं की अरे मला महाराजांची सेवा करायची पण मला वेळ मिळत नाही किंवा अशी अशी माझी अडचण आहे, त्यामुळे मी महाराजांच्या मूर्तीची किंवा फोटोची पूजा करत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गजानन महाराजांची मानस पूजा कशी करायची, ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष देवघरासमोर बसून पूजा करू शकत नाही ना, त्या अशा वेळेस आपण मानस पूजा करू शकतो. मग गजानन महाराजांची मानस पूजा कशी करायची, मानस पूजा म्हणजे काय, याविषयीचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप न करता पहा. ज्यांच्याकडे गजानन महाराजांचा फोटो किंवा गजानन महाराजांची मूर्ती नाहीये, पण ज्यांना मनातनं इच्छा आहे सेवा करायची, तेही मानस पूजा करू शकतात. किंवा काही मुलं मुली असतात बघा, ती हॉस्टेलवर राहतात, बाहेरगावी राहतात, मग ते पूजा वगैरे करू शकत नाही, ते सुद्धा ही मानस पूजा करू शकतात. किंवा आता बरेच जण असं असतात की ते घराच्या बाहेर सकाळी 6 वाजता पडतात किंवा मग रात्री 9 वाजता त्यांचं येणं होतं, मग अशा वेळेस त्यांना पूजेला वेळ वगैरे नसतो, मग ते सुद्धा त्यांना दिवसातनं एक 5-10 मिनिटं मिळाले की ते सुद्धा ही मानस पूजा करू शकतात. सगळ्यात पहिली गोष्ट, मानस पूजेसाठी फोटो किंवा मूर्तीची गरज नसते. तुमचं पूजेच्या ज्या वस्तू असतात, हार, दुर्वा वगैरे, हळद कुंकू वगैरे, त्याची सुद्धा गरज नसते. फक्त तुम्ही एका ठिकाणी 5 मिनिटं का होईना शांत बसणं गरजेचं आहे. बाकी तुम्हाला कुठल्याही वस्तू या पूजेसाठी लागत नाहीत. मानस पूजा ही तुम्ही कधी कुठेही करू शकता, ह्याला कुठलेही फार असे नियम नाहीयेत. आणि मानस पूजेचं फळ हे देखील आपल्याला योग्य प्रकारे प्राप्त होतो. आता बघा, मानस पूजा तुम्ही प्रवासात असताना प्रवासात देखील करू शकता, गाडीत बसल्या बसल्या, किंवा घरी तुम्हाला करायची असेल तर घरी सुद्धा करू शकता. त्यासोबतच तुम्हाला ऑफिसमध्ये एक 5 मिनिटं वेळ मिळालाय तर तुम्ही त्या 5 मिनिटांमध्ये सुद्धा करू शकता. त्यामुळे तुम्ही कधी कुठेही ही पूजा करू शकता. सगळ्यात पहिले मानस पूजा म्हणजे काय? मानस पूजा म्हणजे मनातल्या मनात केलेली पूजा. मानस पूजेसाठी तुम्हाला फोटो, मूर्ती किंवा चित्राची गरज नसते. मानस पूजेसाठी हवी आहे फक्त मनाची एकाग्रता. मानस पूजेसाठी पाहिजे ते मनाची एकाग्रता. त्यासोबतच मानस पूजेमध्ये तुम्हाला जी जी तुमची इच्छा असेल ना की महाराजांसाठी ही गोष्ट अर्पण करायची, तुम्हाला वाटतंय महाराजांना हार अर्पण करायचा, महाराजांना 21 मोदकांचा नैवेद्य अर्पण करायचा किंवा दुर्वा अर्पण करायचा, ती ते तुम्ही मानस पूजेमध्ये अर्पण करू शकता. तर चला आता मानस पूजा कशी करायची ते सांगते. जर जमिनीवर बसणार असाल तर बसायला आसन घ्या, बिना आसनाचं बसायचं नाही. मग तुम्ही चटई बसकर तुमच्याकडे काय घेत असतील ते तुम्ही घ्या, पण बिना आसनाचं बसायचं नाही.
खुर्चीवर बसलं किंवा सोफ्यावर बसलं तरी चालेल, मग काय तुम्हाला आसन घ्यायची गरज नाही. फक्त जमिनीवर बसायच्या आधी तुम्ही आसन घ्यायचं. त्यानंतर बसल्यानंतर तुम्हाला 3 मोठे असे श्वास घ्यायचे. खोल श्वास आपण जे म्हणतो ना, ज्यावेळेस आपण ओम म्हणत असतो बघा किंवा सकाळी ध्यान करत असतो, असे तुम्हाला 3 मोठे श्वास घ्यायचे. हे श्वास घेतल्याने काय होणार आहे, तुमच्या मनात जे विचार चालू असतात पॉझिटिव्ह निगेटिव्ह, ते विचार थांबणार आहेत. कुठलेही विचार असू द्या, हे श्वास घेतल्याने ते विचार थांबणार आहेत. त्यासोबतच तुमचं मन एकाग्र व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस बसताल, सेवा सुरू करायच्या आधी तुम्हाला 3 मोठे मोठे असे श्वास घ्यायचे. श्वास घेताना पण तुम्हाला सगळ्यात आधी डोळे बंद करायचे आणि मग 3 श्वास घ्यायचे. त्यानंतर पुढची सेवा तुम्हाला डोळे बंद करूनच करायची. डोळे बंद करायचेत आणि असं इमॅजिन करायचे. हे सगळं तुम्हाला डोळे बंद करूनच करायचे हा. त्यामुळे मी पण तसंच सांगण्याचा प्रयत्न करते. डोळे बंद करायचेत, असं मनात आणायचे की माझ्यासमोर महाराज बसलेत. त्यानंतर एका तांब्यात तुम्ही पाणी घेतले, ते तुम्ही महाराजांच्या चरणावर अभिषेक घालताय. नंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक घालताय. त्यानंतर परत पाण्याने अभिषेक घालताय. मग छानपैकी एका स्वच्छ कापडाने तुम्ही महाराजांचे चरण पुसताय. त्यानंतर तुम्ही त्यावर हळद कुंकू अक्षता वाहताय, महाराजांना अष्टगंध लावताय, त्यांना धूप दीपाने ओवाळताय, तुम्ही त्यांना वेगळ्या वेगळ्या प्रकारची फुले वाहताय, दुर्वा वाहताय. त्यानंतर तुम्ही महाराजांच्या आवडीचा नैवेद्य, पिठलं भाकरी ठेचा याचा नैवेद्य दाखवताय, महाराजांची आरती करताय. तुम्ही साक्षात महाराज तुमच्या समोर आहेत आणि तुम्ही महाराजांची सेवा करताय असं तुम्हाला सगळं इमॅजिन करायचंय. ही सगळी पूजा चालू असताना माझा गणगण गणात बोते किंवा गजानन बावन्नीचा जप कंटिन्यू चालू आहे असं तुम्ही इमॅजिन करायचंय. त्यानंतर महाराज माझ्या शेजारी आसनस्थ झालेत, महाराज माझ्या शेजारी बसलेत हे सुद्धा तुम्हाला इमॅजिन करायचंय. मानस पूजेचा एक फायदा असा पण होतो की तुम्ही महाराजांशी कनेक्ट होता, महाराजांसोबत तुम्ही संवाद देखील साधू शकता, महाराजांसोबत बोलू शकता. जे काही तुमचे दुःख, त्रास, संकट असतील ते तुम्ही महाराजांना सांगू शकता. फक्त दुःख आणि संकटातच महाराजांना आठवायचं नाही की समजा तुमच्या जीवनात एखादी आनंदाची गोष्ट घडली असेल, काही आनंदाची घटना असेल, ती सुद्धा तुम्ही महाराजांना सांगायची. नाहीतर कधी कधी काय होतं, आपण फक्त दुःख संकटात सांगत बसतो आणि आपल्या आयुष्यात काही चांगलं घडलं की आपण ते सांगतही नाही. तर असं नाही करायचं. जी तुमच्या आयुष्यात चांगलं घडतं ते सुद्धा तुम्ही महाराजांना सांगू शकता. कसं असतं, आता माझ्या बाबतीत मी तुम्हाला सांगते, मी जरी कुठं बाहेर वगैरे गेले किंवा मला एखादी चांगली गोष्ट कळली तर त्या क्षणी मी पटकन डोळे बंद करते आणि ते मनातल्या मनात महाराजांना आठवते. पहिले मी त्यांना सांगते आणि मग बाकीच्यांना सांगते. मानस पूजेमध्ये खूप छान छान गोष्टी तुम्ही इमॅजिन करू शकतात. जसं की मी मगाशी सांगितलं तसे तुम्ही महाराजांसमोर बसले, त्यानंतर महाराज तुमच्या डोक्यावरनं हात फिरवताय, असं तुम्ही खूप छान छान तुम्हाला जो आधार हवा आहे किंवा ज्या गोष्टी हव्या आहेत त्या तुम्ही महाराजांसोबत तुम्ही इमॅजिन करू शकता.
त्यासोबतच हे बघा, आता शरीराने तर आपण महाराजांच्या काळात जाऊ शकत नाही. आता आपण ज्यावेळेस महाराजांची सेवा करत असतो त्यावेळेस आपल्याला सारखं वाटतं, खरंच जर महाराज समोर दिसले तर किती छान होईल ना, आपण त्या काळात असलो असतो तर किती छान झालं असतं ना, आपल्याला महाराज साक्षात समोर दिसले असते. पण ह्या मानस पूजेच्या माध्यमातून शरीरातनं जरी आपण महाराजांच्या काळात जाऊ शकत नाही, पण मनाने तर आपण तिथपर्यंत नक्की पोहोचू शकतो. महाराजांच्या बाजूला त्यांचे भक्तगण बसले आणि त्यामध्ये आपण बसलोय. बघा, हे नुसतं इमॅजिन करायला किती छान वाटतं ना, किती सुंदर, छान आणि आनंददायी वाटतं बरं हे. त्यामुळे मानस पूजेचं खूप महत्व आहे. रोज तुम्ही मानस पूजा करत जा, मानस पूजेचा पण खूप फायदा होतो. तुमची रोजची देवपूजा तर तुम्ही करतच असता. रोजच्या देवपूजेमध्ये तुम्ही ही देवपूजा झाल्यानंतर मानस पूजा ऍड करू शकता. जर तुम्हाला बाकी कुठल्या सेवेला वेळ नसेल, खूप तुमचं बिझी शेड्यूल असेल तर तुम्ही ही अशी मानस पूजा करू शकता. मानस पूजा करायला फार फार तर 5 मिनिटं लागतात. आता हे सगळं मी मगाशी इमॅजिन केलं, आपण त्यांना अभिषेक करतोय, आपण हार फुल वगैरे घालतोय, ह्याला किती मिनिटं लागले बरं? 5 मिनिटं पण नसतील लागले ह्या पूजेला. मानस पूजा किती वेळ करायची हे सगळं तुमच्यावर आहे. तुम्हाला 5 मिनिटं करायची, तुम्हाला अर्धा तास करायची, तुम्हाला अगदी 1-2 मिनिट करायची, तुम्हाला किती करायची हे तुमच्यावर आहे. पण तुम्हाला एक सांगू का, ज्यावेळेस तुम्ही डोळे बंद करताना आणि महाराजांचं सगळं इमॅजिन करताना की ते तुमच्याशी बोलताय, तुम्ही त्यांच्याशी सगळं शेअर करताय, तुम्ही तुमच्या इच्छा सांगताय, तुम्ही संकट सांगताय, तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या चांगल्या घटना सांगताय, त्यावेळेस तुम्हाला असं वाटतच नाही की आपण लवकर डोळे उघडावते. तुम्ही हे करून बघा आणि मानस पूजेचा काय अनुभव येतो ना ते मला सांगा, कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर अशी ही मानस पूजा तुम्ही नक्की केली पाहिजे. टाइमचं ह्याला बंधन नाही, वेळेचं ह्याला बंधन नाही, तुम्ही ही कुठल्याही वेळेत कधीही करू शकता. किती वेळ करायची हे तुमच्या ह्याच्यावर आहे. 5 मिनिटं करायची, 15 मिनिटं करायची, तुमच्या ह्याच्यावर आहे. मानस पूजेचा अजून एक फायदा असा की मानस पूजा जर तुम्ही रोज केली तर तुम्हाला असं सारखं वाटतं की महाराज आपल्यासोबत आहेत, महाराज माझ्यासोबत आहे. तुमच्यावर जरी कुठला वाईट प्रसंग आला तरी वाटतं की नाही, कुणीतरी आहे माझ्यासोबत, महाराज माझ्यासोबत आहेत. चांगली घटना घडली तरीही वाटतं आनंद शेअर करण्यासाठी माझ्यासोबत महाराज आहेत. तुम्ही हे जसं जसं मानस पूजा करताल तसं हे तुमच्या लक्षात येणार आहे आणि त्यावेळेस तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगणार आहे हे मला माहिती आहे. मानस पूजा तुम्ही अजून एका गोष्टीची करू शकता. शेगावला दर्शन, एक मिनिट हा, शेगावला दर्शनाची. हे बघ, प्रत्येकाची इच्छा असते शेगावला जावं, महाराजांचं दर्शन घ्यावं. काही जण तर असे आहेत ना, हे दर गुरुवारी जे शेगावच्या आसपास राहतात, खामगाव, अकोला वगैरे, ते दर गुरुवारी शेगावला जातात, ज्याला आपण वारी करणं म्हणतो. किंवा कुणी प्रत्येक एकादशीला जात असतं, किंवा जे लांब राहतात ते वर्षातनं एकदा तरी शेगावला जात असतात महाराजांच्या दर्शनासाठी. पण काही जण हे लांब राहतात खूप, त्यांना इच्छा असते शेगावला जायची पण जायला जमत नाही. आता मी माझंच उदाहरण सांगते. माझ्या इथनं मी जिथं राहते ज्या गावातनं शेगाव जवळजवळ 550 किलोमीटर आहे. मग गेली 6 वर्षात माझं अजून जाणं झालं नाहीये. 6 वर्षांपूर्वी मी महाराजांच्या इथे गेले होते शेगावला. त्यानंतर काही माझं जाणं अजून काही झालेलं नाही. घरात लहान मुलगा आहे त्यामुळे काही होत नाही. माहीत नाही महाराज कधी बोलावतील शेगावला. जायची तर इच्छा खूप आहे, पण लांब असल्यामुळं आणि मुलगा लहान असल्यामुळं माझं काही जाणं अजून झालेलं नाही. पण मला त्याचा अजिबात वाईट वाटत नाही की मला शेगावला जायला जमत नाही. मग अशा वेळेस मी काय करते, मानसपूजा करते. मग शेगावला दर्शनाची मानसपूजा मी कशी करते ते मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करते. मी शेगावला पोहोचले, त्यानंतर मंदिराजवळ गेले, गेटमधनं आत आले. तिथे मंदिर वगैरे परिसर खूप छान, स्वच्छता खूप छान वाटतंय. त्यानंतर रांगेत उभी राहिले, हळूहळू रांग पुढे जाते, मी रांगेसोबत पुढे जाते. मग पुढे जाता जाता मी महाराजांच्या गाभाऱ्यात पोहोचले. गाभाऱ्यात पोहोचल्यानंतर जिथनं पहिली पायरीवरनं बघा महाराजांचं दर्शन होतं, त्या पायरीवरनं पायरीवर जाऊन पोहोचले. तिथनं मला महाराज दिसतायत आणि बाकीचे भक्तजन हे गणगण गणात बोतेचा जयघोष करताय. कुणी जय गजानन, कुणी गुरु गजानन असं म्हणताय. आणि त्या जयघोषात मी हळूहळू पुढे चालले. त्या गाभाऱ्यात अगरबत्तीचा, धुपाचा खूप छान वास येतोय आणि मी जशी जशी पुढे जाते तशी तशी मी महाराजांजवळ जाते. तिथं गेल्यानंतर महाराजांना मन भरून पाहते, महाराजांपुढं डोकं टेकवते आणि हळूहळू मी तिथनं बाहेर येते. त्यानंतर त्या मंदिराच्या परिसरात ते मंदिर पाहून मला खूप छान वाटते. मी तिथं बसलीये आणि दर्शन कसं घेतलं, सारखी महाराजांची मूर्ती आठवते. तर अशा पद्धतीनं मला शेगावला जायला जरी जमलं नाही तरी मी अशी शेगावची मानसपूजा करते. तुमच्यापैकी पण बरेच जण माझ्यासारखे असतील की ज्यांना जायची इच्छा आहे पण लांब राहत आहे किंवा काही अडचणींमुळे ज्यांना जायला जमत नाही ते अशी मानसपूजा करू शकता. मी तर अशी करते. ह्यामध्ये तुम्ही खूप काही काही ॲड करू शकता. आता मी हे 6 वर्षांपूर्वी मंदिर पाहिलं होतं, त्यामुळे मी जसं जसं मला आठवते मी तसं तसं इमॅजिन करते. हां, पण महाराज बदलले नाही, त्यामुळे महाराजांचा फोटो किंवा महाराजांची मूर्ती ही आहे तशीच राहते. बाकीच्या परिसरामध्ये वगैरे बदल झाले असतील, त्यामुळे तुम्हाला जसं माहिती आहे तसं तुम्ही इमॅजिन करू शकता. असंच बोललं पाहिजे का, असंच केलं पाहिजे का, असं काही नाही. तुम्हाला ज्या भाषेत जसं तुम्ही घरात सगळ्यांशी बोलताय किंवा जशी तुमची भाषा आहे तुम्ही त्या भाषेत इमॅजिन करायचं. मग हेच वाक्य पडलं पाहिजे का, तेच वाक्य बोललं पाहिजे का, असं काही नाही. जे तुम्हाला मनातनं वाटते, जे तुमच्या मनात येते तुम्ही त्या पद्धतीने बोलायचे.
जसं मी मगाशी सांगितलं होतं की मानस पूजेने आपण महाराजांच्या काळात शरीराने महाराजांच्या काळात जाऊ शकत नाही, पण मानस पूजेने आपण महाराजांच्या काळात जाऊ शकतो. तसंच शरीराने मी शेगावला जाऊ शकत नाही, पण मी मानस पूजेने शेगावला तर नक्की जाऊ शकते. मानस पूजेचं महत्त्व असं आहे की मी आपल्याला मानस पूजेमार्फत जास्तीत जास्त महाराजांच्या जवळ जाता येतं, जास्तीत जास्त महाराजांची सेवा करता येते. मानस पूजेचा अजून एक फायदा असा आहे की बघा, ज्यावेळेस तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला घेता किंवा गजानन महाराजांची कुठलीही सेवा करायला घेता, गजानन बाबांनी म्हणता, स्तोत्र म्हणता, त्यावेळेस कधी कधी किंवा बऱ्याच वेळेला प्रत्येक वेळेसच असं होतं की तुमचं लक्ष हे भरकटतं, तुमच्या मनात वेगळे वेगळे विचार येतात, नको ते विचार येतात. पूजा जरी चालू असली तरी तुमच्या मनातले विचार काही थांबत नाही. पण मानस पूजेमध्ये खूप कमी शक्यता असते की तुमच्या डोक्यात वेगळे वेगळे विचार येण्याची खूप कमी शक्यता असते बघा, कारण की तुम्ही सतत महाराजांचाच विचार करत असता, महाराजांनाच आठवत असता, त्यामुळे तुमचं लक्ष भरकटण्याचे चान्सेस कमी असतात. त्यामुळे तुमचं मन एकाग्र होतं आणि तुम्हाला माहिती आहे, शुद्ध आणि पवित्र मनाने केलेली भक्ती ही महाराजांपर्यंत पोहोचते. त्यामुळे तुम्ही मानस पूजा पण रोज करत जा. अगदी 1-2 मिनिटं जरी मिळाले ना तरी तुम्ही ही करत जा, याचे खूप फायदे आहेत. तुम्हाला मनातलं काही सांगायचंय, काही इच्छा तुमची सांगायची, काही तुम्हाला काही गोष्टी आवडल्या नाही ते सांगायचंय, ते सुद्धा तुम्ही ह्या मानस पूजेमध्ये सांगू शकता. मानस पूजेचे फायदे काय काय ते सांगते. मन एकाग्र होतं, मन शांत होतं, तुमची एकाग्रता वाढते, त्यासोबतच मनाची चलबिचल थांबते. तसंच मानस पूजेसाठी फार हार, फुलं वगैरे किंवा दुर्वा असं काहीही लागत नाही, कुठल्याही वस्तू लागत नाही. तुम्हाला जी इच्छा असते, जे अर्पण करायचं ते तुम्ही अर्पण करू शकता. याला विकत आणण्याची काहीही गरज लागत नाही. यासोबत शांतता लाभते आणि समाधान देखील लागतं. बऱ्याच वेळा असं होतं की आपली परिस्थिती नसते किंवा काही अडचणींमुळे आपण महाराजांना सेवा करताना काही गोष्टी अर्पण करू शकत नाही, त्याचा आपल्याला वाईट वाटत असतं की हे मला अर्पण करायचंय पण मला जमत नाही. मग मानस पूजेमध्ये ते तुम्ही अर्पण करू शकता. असे मानस पूजेचे खूप फायदे आहेत. तर असा हा आजचा व्हिडिओ होता, श्री गजानन महाराजांची मानस पूजा कशी करायची. बरेच जण असे असतात की ज्यांना वेळ नसतो किंवा काही बाहेरगावी असतात, त्यांना महाराजांची सेवा करण्याची इच्छा असते, पण कुठेतरी मनात असतं की मूर्ती पाहिजे, फोटो पाहिजे, मग कशी सेवा करायची. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता की नसेल तरी तुम्ही मनातल्या मनात तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. ह्या मानस पूजेचा पण खूप छान अनुभव होतो आणि खूप छान अनुभव येतो आणि तुम्हाला खूप छान वाटतं.
बघा ना तुम्ही की तुम्ही महाराजांजवळ पोहोचलात हे नुसतं इमॅजिन करूनच तुम्हाला किती छान वाटेल. त्यामुळे ही मानसपूजा करून बघा, काय वाटतं, कसं वाटतं मला सांगा. कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. काही अडचण असली, तुम्हाला काही समजलं नाही तर ते देखील मला विचारा, मी त्याचं नक्की उत्तर देईल. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात होते. जय गजानन.